नमस्कार मंडळी, आज Janvika'Rasoiमध्ये तांदळाची खिचडी न करता खास धान्याची खिचडी बनवणार आहे. तर ते धान्य काय आहे ते आपण बघूया. या धान्याला लिटल मिलेट असे म्हणतात, म्हणजे तृणधान्य. हे नाव तर सर्वांनाच माहीत आहे आणि मराठीमध्ये याला सावा किंवा कुटकी असे म्हणतात. हे तृणधान्य बाजरीच्या दाण्यापेक्षा सुद्धा बारीक असतात. याला ना दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे चोळून नाही धुवायचे. नंतर याला पाणी घालून म्हणजे डबल पाणी घालायचे आणि चांगले एक ते दीड तास भिजवून ठेवायचे. या धान्यामध्ये फायबर, प्रोटीन आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असते. ही खिचडी बनवायला अतिशय सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. दोन मध्यम आकाराचे कांदे घेऊन उभे आडवे चिरून पातळ चिरून घ्यायचे. कांदा चिरून झाल्यानंतर दोन गाजर घ्यायचे. गाजराची वरची बाजू किसून स्वच्छ धुवून नंतर अशा प्रकारे छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. दोन टोमॅटो घेऊन टोमॅटोच्या फोडी करून घेतल्या. आता हिरव्या मिरच्या मधोमध चिरून बारीक चिरून घ्यायच्या. तर मिरच्या मी इथे सात ते आठ वापरल्या आहेत. तर मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेऊन किसून घ्यायच्या. लसूण किसूनच घाला, चांगला लागतो खायला. आणि आलं किसताना आले तुम्हाला पाहिजे तर पातळ काडीसारखे आले चिरून घ्या, नाहीतर मी किसून घेतले अशा प्रकारे आले किसून घेतले तरी चालेल. आणि याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या चिरून घातल्या तरी चालतील. हे झाले फोडणीचे साहित्य. मी पिवळी मुगाची डाळ वापरत आहे. तुमच्याकडे जर का हिरव्या सालीची मूग डाळ असेल तर ती घातली तरी चालेल. तर डाळ बाजूला ठेवून देऊया. आणि अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे. तर डाळ आणि शेंगदाणे आपल्या आवडीनुसार कमी जास्त केले तरी चालतात. तर डाळ मी स्वच्छ धुवून घेतली, वाटाणासुद्धा सोलून पाण्यात भिजवून ठेवला आणि शेंगदाणेसुद्धा पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत. आणि ही कुटकी किंवा सावा हे सुद्धा एक तास चांगले भिजवून झाले. एक तास, दोन तास, तीन तास, चार तास भिजले तरी काही हरकत नाही. रात्रभर भिजवून ठेवले तरी चालतात. आता हे सर्व साहित्याची मिळून खिचडी बनवायला घ्यायची आणि ती पण कुकरमध्ये. तर कुकरमध्ये मी चांगले दोन पळी तेल घालून घेतले. तेल चांगले गरम झाले, नेहमीप्रमाणे एक चमचा राई घालून घ्यायची. नंतर एक चमचा जिरे घालून घ्यायचे. त्याच्यानंतर कापलेला कांदा आणि हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. कांदा आणि हिरव्या मिरच्या थोडेसे हलक्या हाताने परतून घ्यायचे. हा कांदा परतताना ब्राऊन रंगाचा नाही झाला पाहिजे. फक्त दोन सेकंद कांदा आणि मिरची परतून घेतल्यावरती त्याच्यामध्ये आता गाजर, टोमॅटो आणि किसून घेतलेले आला आणि लसूण घालून चांगले परतून घ्यायचे. ते सुद्धा दोन सेकंद परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम थोडी मीडियमपेक्षा कमी ठेवायची. आता याच्यामध्ये वाटाणा घालून घ्यायचा. मी तुम्हाला अगोदरच सांगितले, याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या घालायच्या. फरसबी तसेच ब्रोकोली या भाज्या घातल्या तरी छान होते खिचडी. आता चांगले परतून घेतल्यावर याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची. ही रेसिपी डाएट करणाऱ्या लोकांसाठी आणि वजन करणाऱ्या लोकांसाठी परफेक्ट आहे आणि डायबिटीस लोकांसाठी सुद्धा फार उपयुक्त ठरते, कारण ही खिचडी खाल्ल्याने शुगर कमी व्हायला सुद्धा मदत होते. सर्व जिन्नस चांगले परतून घेतल्यानंतर एक चमचा हळद घालून घ्यायची. पुन्हा एकदा चांगले खालीवर करून परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम आता मंदच ठेवायची आहे परतून घेताना. आता याच्यामध्ये लिटल मिलेट मी घालून घेतले, हे दोनशे ग्रॅम आहे. आता यालासुद्धा सर्व घातलेल्या साहित्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आणि चांगले खालीवर करून व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, म्हणजे ते एकजीव झाले पाहिजे. ही खिचडी लंच बॉक्समध्ये, ऑफिस टिफिनसाठी बनवून घेऊन जाऊ शकतात. ज्या पाण्यामध्ये आपण मिलेट भिजत घातले होते तेच पाणी मी कुकरमध्ये घालून घेतले. ते पाणी फेकून नाही द्यायचे. जेवढे आपण साहित्य घातले त्याच्या डबल पाणी घालून घ्यायचे. संध्याकाळच्या जेवणाला हलका आहार घ्यायचा असेल तर ही खिचडी बनवायची आणि मी सुद्धा आता संध्याकाळसाठीच खिचडी बनवत आहे. सर्व घातलेले साहित्य आता पाण्यामध्ये चांगले मिक्स करून घेतले. याच्यामध्ये थोडेसे मी मनुके घालून घेत आहे. ऑप्शन आहे, तुम्हाला घालायचे घाला, नाही तर नका घालू. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर मी इथे दीड चमचा मीठ घालून घेतले. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगले ढवळून घ्यायचे. आता कुकरचे झाकण लावून घेऊया. कुकरचे झाकण लावून घेतल्यानंतर तीन शिट्टी करायची. तीन शिट्टी झाल्यावर गॅस बंद करून टाकायचा. तीन शिट्टी पूर्णपणे करून झाली. शिट्टीवरती करून वाफ जाऊन द्यायची पहिली, नंतर झाकण उघडायचे. आता बघा अशी मस्त पिवळी धमक खिचडी कशी वाटते. तुम्ही अशा प्रकारे खिचडी नक्की करून बघा.
ही खिचडी थोडी जरी खाल्ली ना तरी पोट भरते. या धान्यांपासून खिचडीच काय, अजून वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवता येतात. पुढे मी त्या रेसिपी नक्कीच टाकणार आहे. आता याच्यावरती दोन चमचे चांगलं साजूक तूप घालून घ्यायचं आणि तुम्ही जर का तेल तूप कमी खात असाल तर फोडणीपुरते दोन चमचे साजूक तूप किंवा दोन चमचे तेलाचा वापर करा. तूप चांगले आता खिचडीमध्ये मिक्स झाले. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आता मी खिचडी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. ही खिचडी तृणधान्याची असल्यामुळे खाल्ल्यावरती पोट फुगत नाही आणि पचायलासुद्धा हलकी जाते. अजून काही वेगवेगळ्या प्रकारची तृणधान्य आहेत, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एकदा ही खिचडी करून खाऊन बघा आणि तुमचे अनुभव मला सांगा. माझ्याबरोबर तुमचे कमेंट्स शेअर करा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे सर्वात पहिला व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार.